मी सध्या bhiwandi शहरामध्ये आहे आणि bhiwandi शहरातील कोणार्क आर्केड या इमारतीमध्ये सध्या मी उभी आहे. जेव्हा निवडणुका जवळ येतात तेव्हा प्रचाराला सुरुवात होते. वेगवेगळ्या पक्षाचे जे जनसंपर्क कार्यालय असतात त्यामध्ये कार्यकर्त्यांची लगबगसुद्धा सुरू असते. मात्र या इमारतीचं वैशिष्ट्य असं आहे की जे तीन उमेदवार ज्यांच्यात तिरंगी लढत होणार आहे त्या तिन्ही उमेदवारांचं जे ऑफिस आहे, जे कार्यालय आहे ते एकाच बिल्डिंगमध्ये आहे आणि एकाच फ्लोअरवर आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की बाळ्या मामा यांचं हे जे कार्यालय आहे कोणार्क आर्केडमध्ये आणि या ठिकाणी आपण बघतोय की कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणावर जी आहे ती गर्दी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. कारण आता उमेदवारी अर्ज भरण्याची जी तारीख आहे ती जवळ येऊ लागलेली आहे. त्यामुळे मी स्वतः जे उमेदवार आहेत बाळ्या मामा उर्फ सुरेश म्हात्रे ते सुद्धा ह्या कार्यालयामध्ये आत्ता उपस्थित आहे. इथूनच पुढे गेल्यावर काही अंतरावर जे दुसरे उमेदवार आहेत त्यांचं सुद्धा या ठिकाणी कार्यालय आहे आणि हे कार्यालय लागोपाठ एकाच फ्लोअरवर आपल्याला या ठिकाणी दिसू शकतात. या ठिकाणी बाळ्यामामा यांचं कार्यालय आहे. पुढे गेल्यावर आपण बघितलं तर अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांचं सुद्धा कार्यालय त्या ठिकाणी दिसेल आणि त्यापुढे गेल्यावर भाजपचे जे खासदार आहेत कपिल पाटील यांचं सुद्धा कार्यालय याच इमारतीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. बाळ्यामामा यांचं आपण कार्यालय बघितलं. आता मी आली आहे जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे, ते सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांचं सुद्धा जे ऑफिस आहे ते या ठिकाणी आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणावर जे नागरिक असतील त्यांची इथे गर्दी झालेली आहे. वेगवेगळ्या समस्या घेऊन नागरिक या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि गंमत म्हणजे उमेदवारांचे जे कार्यालय आहे त्यामध्ये हाकेचं अंतर आहे. समोर जर आपण बघितलं तर जे नागरिक आहेत ते वेगवेगळ्या समस्या घेऊन कोणार्क आर्केड या इमारतीमध्ये दाखल झालेले आहेत आणि इथूनच पुढे काही अंतरावर भाजपचं सुद्धा कार्यालय आपल्याला दिसू शकतं. सध्या मी bhiwandi शहरामध्ये आहे आणि ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघापैकी bhiwandi शहरामधून यंदा नेमकं काय चित्र असू शकतं अशा ज्या चर्चा आहेत त्या या ठिकाणी रंगू लागलेल्या आहेत. आणि गमतीचा भाग म्हणजे bhiwandi शहरामध्ये कोणार्क आर्केड नावाची एक इमारत आहे आणि या इमारतीमध्ये तिन्ही उमेदवार आहेत. त्या तिन्ही उमेदवारांचे जनसंपर्क कार्यालय आहे ते एकाच फ्लोअरवर आहे. आपण बघितलं तर सुरुवातीला बाळ्यामामा, त्यानंतर निलेश सांबरे. आता मी चालली आहे त्याच फ्लोअरवर जे भाजपचं कार्यालय आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की कपिल पाटील यांचं सुद्धा जनसंपर्क जे कार्यालय आहे bhiwandi शहरामधलं ते सुद्धा याच ठिकाणी आहे. त्यामुळे तीन उमेदवार, तिरंगी लढत, तिघांचे ऑफिस एकाच इमारतीमध्ये, तेही एकाच फ्लोअरला आणि अगदी हाकेच्या अंतरावर आहे. मात्र खऱ्या अर्थानं 4 जून नंतर bhiwandi lok sabha मतदारसंघामध्ये लोकांची पसंती, नागरिकांची पसंती यंदा कुणाला मिळते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोनिश गायकवाडसह मयुरी चव्हाण, bhiwandi.